नंदुरबार तालुका विधायक समितीच्या नंदुरबार तालुक्यातील धानोरा येथील समता विद्यालय, प्रियदर्शनी कन्या विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षण सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शासनाने दिलेल्या निर्देशानुसार शिक्षण सप्ताहाअंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात आले. यात बावीस जुलैला अध्ययन व अध्यापन साहित्य दिवस साजरा करण्यात आला. जिल्हा परिषदेचे केंद्रप्रमुख श्री बर्डे, उदयकुमार बोरसे, प्राचार्य सी एस लोखंडे सर, पर्यवेक्षक आर एम वसावे सर, प्रियदर्शनी कन्या विद्यालयाचे मुख्याध्यापक जी एस महाजन सर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. Shrimati S G Patil, Shrimati R D Shah, A S Saindane, Shrimati I M Vasave, Shrimati A S Padvi यांनी संयोजन केले. शिक्षण सप्ताहांतर्गत तेवीस जुलैला मूलभूत संख्या ज्ञान व साक्षरता दिवसानिमित्त उपक्रम झाला. यात Shrimati N V Kasar, Shrimati P R Marathe, K R Bedse, J M Patil, Shrimati M P Kokani आदींनी संयोजन केले. यात विद्यार्थ्यांनी मूलभूत संख्याज्ञान या विषयावर सादरीकरण केले. विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच क्रीडा विषयाचे देखील महत्त्व असते. या दृष्टिकोनातून चोवीस जुलैला क्रीडा दिवस साजरा करण्यात आला. यासाठी S R Marathe, M D Patil, V M Padvi, Shrimati I K Pawar यांनी संयोजन केले. यावेळी विद्यार्थ्यांना क्रीडाविषयक विविध माहिती देण्यात आली. विविध उपक्रम सादर करीत असतानाच क्रीडा साहित्याचे प्रदर्शन देखील भरवण्यात आले. या प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आपल्याला कोणते खेळ खेळता येतील आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे खेळ कसे महत्त्वाचे आहेत याबाबतची माहिती जाणून घेतली. विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांमधील सळसळता उत्साह आणि त्याचे सादरीकरण म्हणजे सांस्कृतिक उपक्रम होय. शिक्षण सप्ताहाअंतर्गत पंचवीस जुलैला सांस्कृतिक दिवस साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. A G Valvi, Shrimati S R Rajput, Shrimati C J Padvi, Shrimati K G Naik यांनी अतिशय परिश्रमपूर्वक सांस्कृतिक दिवसाचे आयोजन केले. यात कला, क्रीडा, संस्कृती, परिवार, प्रारंभिकपणा, प्रकृती आदी विषयावरती सादरीकरण झाले. ग्रामस्थांनी देखील यात उत्साहाने सहभाग नोंदवला. विद्यार्थिनींनी विविध वेशभूषा करत आपल्या अंगचे कलागुण सादर केले. यासाठी समूह नृत्याबरोबरच वेगवेगळ्या शैक्षणिक उपक्रमांची माहिती देणाऱ्या गाण्यांचे देखील सादरीकरण करण्यात आले.
सांस्कृतिक दिवस उपक्रमाअंतर्गत आषाढ महिना हे लक्षात घेऊन आपोआपच पंढरीची वारी म्हणून सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत पालखी मिरवणुकीचे देखील आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी दिलेला सहभाग आणि शिक्षकांनी तयार करून घेतलेले विविध गुण उपक्रम यातून हा कार्यक्रम अधिकाधिक रंगतदार झाला. गाण्याचे बोल आणि विद्यार्थिनींनी धरलेला नृत्याचा ठेका याचे परिसरातील उपस्थित ग्रामस्थांनी देखील कौतुक केले. यामुळे परिसरात एक उत्साह निर्माण झाला होता. माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये सातत्याने सर्वत्र डिजिटलचा वापर होत आहे. हे लक्षात घेऊन शिक्षण सप्ताहाअंतर्गत सव्वीस जुलैला कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवसाचे आयोजन करण्यात आले. यासाठी D R Patil, V H Patil, D M More, R R Borade यांनी विशेष संयोजन केले. या दिवसाअंतर्गत विद्यार्थ्यांना विविध वैज्ञानिक उपक्रमांची माहिती करून देण्यात आली. विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदवला. प्रोजेक्टरच्या साहाय्याने देखील माहिती देण्यात आली. यासाठी विद्यार्थ्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग करून घेत असतानाच विज्ञानाची कास धरावी असे देखील आवाहन यावेळी करण्यात आले. तन मन सारे बोलते आहे, वृक्ष वाचवा वृक्ष वाढवा वसुंधरा वाचवा. या अनुषंगाने शिक्षण सप्ताहाअंतर्गत सत्तावीस जुलैला मिशन लाईफ दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच यावेळी शालेय पोषण दिवस देखील साजरा करण्यात आला. यात S M Sonawane, P D Patil, G S Vasave, J R Raghuvanshi यांनी विशेष संयोजन केले. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना विविध प्रकारची माहिती देण्यात आली. हरित क्रांती घडवण्याचे स्वप्न विद्यार्थ्यांनी पाहिले पाहिजे आणि ते साकारले पाहिजे या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना सहकार्य करण्यात आले, संयोजन करण्यात आले. या सर्व बाबींचा साकल्याने विचार करून वृक्षदिंडी देखील काढण्यात आली. या वृक्षदिंडीची सजावट निलेश साळुंके, गौरव वळवी, प्रतिभा कुलकर्णी यांनी केली. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना विविध बियाणे, बीज, रोप आदींची माहिती देण्याबाबत माती कशी असते आणि मातीमध्ये रोप कसे विकसित होते याबाबत माहिती देण्यात आली. धानोरा गावातून वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले. मुख्याध्यापक सी एस लोखंडे, पर्यवेक्षक आर एम वसावे, प्रियदर्शनी कन्या विद्यालयाचे मुख्याध्यापक जी एस महाजन यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या वृक्षदिंडीत सहभागी झाले होते. धानोरा गावातून वृक्षाचे महत्त्व समजावून सांगणाऱ्या या वृक्षदिंडीमध्ये सहभागी झालेले शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी वृक्ष लावा वृक्ष जगवा याबाबतच्या घोषणा दिल्या.
विद्यार्थ्यांसमवेत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी देखील ही वृक्षदिंडी गावातून वाहून नेली. त्याचवेळी गाव ग्रामस्थांनी देखील या वृक्षदिंडीचे स्वागत केले. वृक्ष लावा, वृक्ष जगवा असा जयघोष करण्यात आला. वसुंधरेचे महत्त्व सांगणारे गाणे ध्वनिमुद्रित करण्यात आली होती, ती वाजवण्यात येत होती. या शिक्षण शिक्षण सप्ताहाअंतर्गत अध्ययन अध्यापन साहित्य दिवस, मूलभूत संख्या ज्ञान आणि साक्षरता दिवस, क्रीडा दिवस, सांस्कृतिक दिवस, कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस, मिशन लाईफ दृष्टिक्षेपात इको क्लब आणि शालेय पोषण दिवस साजरे करण्यात आले. या सप्ताहाचा समारोप सरपंच रीनाताई प्रकाश पाडवी, उपसरपंच तानाजी गोंजी वसावे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समता विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, प्रियदर्शनी कन्या विद्यालयाचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदींनी या उपक्रमाचे संयोजन केले. ग्रंथपाल पी डी कुलकर्णी यांनी या उपक्रमाअंतर्गत वेळोवेळी रेखाटण्यात आलेल्या रांगोळीचे संयोजन केले, रांगोळी रेखाटली. आठवडाभर शालेय परिसरामध्ये सुरू असलेल्या या उपक्रमाचे ग्रामस्थांनी, पालकांनी विशेष कौतुक केले. प्राचार्य सी एस लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह अतिशय संपन्नपूर्णरित्या पार पडला.